ते मी बघणारा माणूस नाही. जो काम करतो त्याचं कौतुक त्या ठिकाणी झालंच पाहिजे. म्हणून मी पुढच्या 2021 मध्ये जानेवारी महिन्यातच आदरणीय गडकरी साहेबांची मी भेट घेणार आहे. नॅशनल हायवेमध्ये घ्यावा अशी त्या ठिकाणी मला विनंती केलेली आहे. थोड्याच दिवसात मी गडकरी साहेबांची त्या ठिकाणी मी भेट घेतो. नसला अण्णा तर माझं डिपार्टमेंट टोलचं आहे.
आरजी आरजी पाटील या या.
Thank you सगळ्यांचे आभार.
ये की सर, सर या ये की विजय कुमार, तुझ्यावर लय बघते रे शिवकुमारची.
नीट लावा बरं का, व्यवस्थित इन्फेक्शन वगैरे होईल, सगळं व्यवस्थित बघा.
आपल्याकडून अपेक्षा करीत आहे. यानंतर ओम साई सेवाभावी संस्थेच्या द्वारे या ठिकाणी दिनदर्शिकेचं या ठिकाणी ओम साई सेवाभावी संस्थेच्या वतीने ही दिनदर्शिका आपल्याला घरपोच मिळेल. या दिनदर्शिकेचं प्रकाशन ओम साई सेवाभावी संस्थेच्या द्वारे या मान्यवरांच्या हस्ते यानंतर
मला आवर्जून तुम्ही मंत्री आहात, तुम्ही या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला येतात का नाही अशी त्यांनी अनेक वेळेस मला शंका या ठिकाणी उपस्थित केली. मी म्हणलं भैया, मी जरी मंत्री असलो, मंत्र्याला काही कुठले काही आता ती भाषा काही वापरणार नाही. मी तुम्हाला एक शब्द दिलाय, कारण ही ओम साई सेवाभावी संस्था अतिशय चांगल्या प्रकारे सामाजिक जाणीवेतून गावातील असेल पण उदगीर शहरात त्या परिसरातील गोरगरीब लोकांसाठी चांगलं काम करणारी संस्था आहे. आणि अशा संस्था जसं पटवारी साहेब अण्णांनी जसं सांगितलं, कल्याण पाटील साहेबांनी, हे प्रत्येक गावामध्ये ह्या सेवाभावी संस्था झाल्या पाहिजे. त्यांच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. म्हणून या सगळ्या ओम सेवाभावी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अंतकरणापासून मी त्यांचे आभार एक त्या ठिकाणी व्यक्त करतो. भविष्यात असेच तुमची प्रगती व्हावी. कारण याच्यामध्ये एक सांगून या ठिकाणी माझं भाषण संपवतो. हे जे तरुण पोर आहेत कधीही त्यांना राजकारणाचा त्या ठिकाणी मला वास आलेला नाही कधी. कारण मी आज जरी मंत्री झालो तर पण मी मंत्री होण्याच्या अगोदर साधा कार्यकर्ता होतो, तरीही लोक हे आवर्जून चांगल्या कार्यक्रमाला मला त्या ठिकाणी पटवारी साहेब मला बोलवत होते आणि त्या कार्यक्रमाला मी उपस्थित त्या ठिकाणी राहत होतो. मनापासून यांचं कौतुक केलं पाहिजे. आदरणीय अशी त्या ठिकाणी मला विनंती केलेली आहे. थोड्याच दिवसात मी गडकरी साहेबांची त्या ठिकाणी मी भेट घेतो. नसला ना तर माझं डिपार्टमेंट टोलचं आहे. तसंच आमच्या मुस्लिम बांधवांनी सांगितलं की आम्हाला आम्ही गोरगरिबांचे लग्न आम्हाला मंगल कार्यालयामध्ये परवडत नाहीत, म्हणून त्यांच्या सुद्धा शादी खाण्यासाठी आपण 2 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी निधी त्या ठिकाणी दिला. आमचे मागासवर्गीय बांधवांनी सांगितलं आम्हाला प्रार्थना स्थळ पूजा करण्यासाठी आम्हाला एक बौद्ध विहार पाहिजे, त्यांना सुद्धा आपण 2 कोटी रुपयाचा निधी आपण त्यांनाही त्या ठिकाणी मंजूर त्या ठिकाणी केलेला आहे. छोट्या छोट्या गोष्टी पण आपण 10 लाख 5 लाख ह्या गोष्टी 15 वित्त आयोगामधून असेल, दलित वस्तीमधून असेल, आमदार फंडातून असतील किंवा मूलभूतमधून असतील, अनेक गोष्टी त्या ठिकाणी आपण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. भविष्यातही मी त्या ठिकाणी करणार आहे. आज राज्याचा मंत्री म्हणून राज्यामध्ये आम्ही जलजीवन मिशन पाणी पुरवठ्याच्या खात्याच्या अंतर्गत आम्ही राज्यामध्ये आणलेली आहे. केंद्राचा 50% वाटा आणि राज्याचा 50% वाटा ते काम करण्याकरता त्या ठिकाणी मिळणार आहे. जवळजवळ 30 ते 40 हजार कोटीची योजना आम्ही या राज्यामध्ये आणतो आहोत आणि ग्रामीण भागातील प्रत्येक गावामध्ये शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न आम्ही 2024 पर्यंत त्या ठिकाणी करणार आहोत. आणि परवाच आम्ही माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे बैठक घेतली. आपल्या मतदारसंघातील सगळेच्या सगळे गावं आपण पहिल्या टप्प्यामध्ये आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. रस्त्याची अवस्था खूप बिकट आहे, म्हणून सार्वजनिक बांधकाम खात्याचा मंत्री म्हणून मी असेल, अशोक चव्हाण साहेब असतील, आम्ही एक बैठक घेतली आणि जसं पुणे मुंबईचं जसं हायवे आहे त्याच धर्तीवरती ग्रामीण भागातले सुद्धा हायवे त्या ठिकाणी झाले पाहिजे. मी मनापासून नितीन गडकरी साहेबांचं सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो. त्यांनी सुद्धा राज्यामध्ये आणि देशामध्ये चांगले दर्जेदार रस्ते देण्याचं काम करते. मी बघणारा माणूस नाही, जो काम करतो त्याचं कौतुक त्या ठिकाणी झालंच पाहिजे. म्हणून मी पुढच्या 2021 मध्ये जानेवारी महिन्यातच आदरणीय गडकरी साहेबांची मी भेट घेणार. आवर्जून तुम्ही मंत्री आहात, तुम्ही या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला येतात का नाही, अशी त्यांनी अनेक वेळेस मला शंका या ठिकाणी उपस्थित केली. मी म्हणलं, भैया मी जरी मंत्री असलो, मंत्र्याला काही कुठले काही आता ती भाषा काही वापरणार नाही. मी तुम्हाला एक शब्द दिलाय, कारण ही ओम साई सेवाभावी संस्था अतिशय चांगल्या प्रकारे सामाजिक जाणीवेतून गावातील असेल पण उदगीर शहरात त्या परिसरातील गोरगरीब लोकांसाठी चांगलं काम करणारी संस्था आहे. आणि अशा संस्था जसं पटवारी साहेब अण्णांनी जसं सांगितलं, कल्याण पाटील साहेबांनी, हे प्रत्येक गावामध्ये ह्या सेवाभावी संस्था झाल्या पाहिजे, त्यांच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. म्हणून या सगळ्या ओम सेवाभावी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अंतकरणापासून मी त्यांचे आभार एक त्या ठिकाणी व्यक्त करतो. भविष्यात असेच तुमची प्रगती व्हावी, कारण याच्यामध्ये एक सांगून या ठिकाणी माझं भाषण संपवतो. हे जे तरुण पोर आहेत, कधीही त्यांना राजकारणाचा त्या ठिकाणी मला वास आलेला नाही कधी. कारण मी आज जरी मंत्री झालो तर पण मी मंत्री होण्याच्या अगोदर साधा कार्यकर्ता होतो, तरीही लोक हे आवर्जून चांगल्या कार्यक्रमाला मला त्या ठिकाणी पटवारी साहेब मला बोलवत होते आणि त्या कार्यक्रमाला मी उपस्थित त्या ठिकाणी राहत होतो. मनापासून यांचं कौतुक केलं पाहिजे. आदरणीय माझा सत्कार केल्याबद्दल मी मनपूर्वक या गावकऱ्यांचे आणि या सेवाभावी संस्थेचे मी आभार व्यक्त करतो. माझ्या तोंडून काही चुकीचे शब्द गेले असेल तरीही मी तुमची या ठिकाणी माफी मागतो. येथेच थांबतो. धन्यवाद.